संपूर्ण महाराष्ट्र जनतेला माझा नमस्कार. महाराष्ट्रातून एक नेता हरवला आहे. ह्या नेत्याला शोधण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. मी संपूर्ण महाराष्ट्र जनतेला मी विनंती करत आहोत की हा जर नेता तुम्हाला कुठे सापडला तर आम्हाला नक्की सांगावं. त्या नेत्याचं नाव आहे किरीट सोमय्या साहेब. विरोधी पक्षामध्ये असताना रोज नवीन भ्रष्टाचाराचे आरोप, रोज नवीन भ्रष्टाचार उघड केले, रोज पत्रकार, रोज प्रेस, रोज नवीन नवीन फाईल, बघाल तिकडे फक्त आणि फक्त किरीट सोमय्या साहेब. परंतु अचानकपणे दिसायचे गायब झाले आहेत. आता ते कुणा दिसेना झाले आहेत. साहेब, पूर्वी विरोधी पक्षामध्ये असताना तुम्ही प्रत्येक नेत्यामागे धावणारे, भ्रष्टाचारच्या मागावर असणारे. सत्ता जवळ आल्यानंतर तुम्ही आता शांत का बसला? आज कुणाची फाईल नाही, आज कुणाचा आवाज नाही. सोमय्या साहेब, तुम्हाला जनता प्रश्न विचारत आहेत, हेच काय किरीट सोमय्या साहेब विरोधी पक्षामध्ये असताना रोज मीडिया समोर नवीन नवीन भ्रष्टाचार उघड करायचे, आता साहेब कुठे गेले? आता कॅमेऱ्याची बॅटरी संपली का साहेबांची भूमिका बदलली? विरोधी पक्षामध्ये असताना सिंहासारखं गरजायचं, परंतु सत्ता जवळ आल्यानंतर शांत का बसला? हा लढा, हा आक्रमकपणा फक्त कुणासाठी होता? स्वतःच्या खुर्चीसाठी होता का जनतेसाठी होता? साहेब, साहेब, तुम्ही भ्रष्टाचाराच्या मागावर असणारे आज का शांत का बसला? तुम्हाला जनता प्रश्न विचारत आहेत की सोमय्या साहेब, तुम्ही कुठं आहात? आधीचा आक्रमकपणा कुठे गेला? फक्त जनता एक प्रश्न विचारत आहे, किरीट सोमय्या साहेब, आता तुम्ही नेमकं कुठं आहात आणि आता शांत का आहात? सोमय्या साहेब, तुम्ही मोठमोठे भ्रष्टाचार उघड केला, मोठमोठे नेत्यांचे भ्रष्टाचार उघड केला. आता तेच नेते भाजपच्या मांडीला मांडी लावून सत्तेमध्ये बसले आहेत. आता तुम्हाला कुठे ठेवले भाजपनं? आता तुम्ही कुठं आहात? साहेब, तुम्हाला विनंती करतोय, तुम्ही जनतेसमोर यावं आणि जनतेला सांगावं की मी कुठं हरवलो नाही, मी इथंच आहे आता. कारण मी आज हे सर्व केलं सत्तेसाठी केलं, हे सर्व केलं मी माझ्या स्वार्थासाठी केलं आणि भाजपच्या स्वार्थासाठी केलं, हे जनतेला तुम्ही सांगावं. जनतेने आता तुम्हाला ओळखलंय साहेब, तुम्ही नेमकं आहात कोण? हे सर्व तुम्ही जे केला, भ्रष्टाचार आरोप केला, बघाल तिकडे फक्त आणि फक्त किरीट सोमय्या साहेब होते. ते फक्त तुम्ही भाजपच्या सत्तेसाठी केला, खुर्चीसाठी केला, जनतेसाठी तुम्ही काहीच नाही केला. म्हणून संपूर्ण जनतेला मी आवाहन करतो आहे की तुम्ही गेली 5 वर्ष जो तमाशा बघितला आहे, आता तुम्हाला हेच नेते आता निवडणुका जवळ आल्या आहेत, हेच नेते तुम्हाला आता पुन्हा एकदा आश्वासन देतील. पुन्हा एकदा त्यांच्या बोलण्यावर तुम्ही फसू नका. आणि महाराष्ट्रामध्ये जर क्रांती तुम्हाला करायची असेल, परिवर्तन जर घडवायचं असेल, तर तुमच्या स्थानिक लोकांना, जे आमदार, जे तरुण मुलं आहेत त्यांना नक्की तुमच्या मागे खंबीर उभे राहावं, अशी तुम्हाला विनंती करतो आहे की.